वाचन संस्कृती रुजावी म्हणून प्रयत्नशील असणाऱ्या अक्षर ग्रंथ दालन आजरा आणि त्याचे हितचिंतक दरवर्षी विविध उपक्रम राबवतात. यावर्षीचा उपक्रम कथाकथन आणि प्रकट वाचनाचा होता. विनामूल्य प्रवेश आणि प्रत्येक इच्छुकाला संधी हे त्याचे खास वैशिष्ट्य. या खास प्रसंगाच्या निमित्ताने माझ्या यूट्यूबच्या कारकिर्दीलाही एक वर्ष पूर्ण झाले आणि मला लहान मुलांच्या सहवासामध्ये त्यांचे आनंदाचे क्षण टिपण्याची संधी मिळाली. माझ्या Asmi या चॅनलवर तुम्ही एकाच प्लॅटफॉर्मवर खूप विविधता असणारे विषय एकाच ठिकाणी पाहू शकता, त्यामुळे नक्की चॅनलला सबस्क्राईब करा.
अखेर आवाज झाला, स्पर्धा संपली आणि त्या बारामती मॅरेथॉनची विजेती ठरली लता भगवान खरे. वय वर्ष पासष्ट, नऊवारी नेसलेली, कासोट्या घातलेली, अनवाणी पायाची. तिच्या यशाचं कारण काय? ती इतर धावपटूसारखी सराव तर अजिबात करत नव्हती. मैदानावरील खडे बुचू नये म्हणून स्पोर्ट्स शूज सुद्धा नव्हते. साडीचा कासोटा पायात अडकून पण पडू की काय अशी भीती देखील वाटली नाही. आपण याआधी कधीच पाहिलं नव्हतं.
त्यावर विश्वास होता. एकदा काय झाले, एक ज्योतिषी करवीर नगरीत आला. तो दक्षिणेकडचा होता. त्याने ज्योतिषशास्त्राचा चांगला अभ्यास केला होता, म्हणून त्याला सर्वजण शास्त्री बुवा म्हणत. त्याची इच्छा होती की महाराजांचे भविष्य सांगावे.
माझ्या कथेचे नाव आहे गड आला पण सिंह गेला. संध्याकाळची वेळ होती. आईसाहेब आपल्या वाड्याच्या सज्जातून बाहेर बघत उभ्या होत्या. सोनेरी किरणाच्या प्रकाशात एकावा भव्य किल्ला दिसत होता. तो प्रचंड अवघड आणि अभेद्य होता. त्या किल्ल्याचं नाव होतं कोंढाणा. त्यावर मुघलांचं हिरवं निशाण फडकत होतं. हा किल्ला आपल्या स्वराज्यात का नाही या विचारात त्या मग्न होत्या. एवढ्यात शिवबा तिथे आले आणि म्हणाले, आईसाहेब, काय आहे आपल्या मनात? मग आईसाहेब म्हणाला,
आहे स्वाधीनिष्ठ शिवा. बाहेर मुसळधार पाऊस पडत होता आणि राजे स्वतःच्याच मनाशी काहीतरी म्हणत होते. जगदंब जगदंब, या सिद्धीला आता धडा शिकवायलाच हवा. तेवढ्यात शिवा आत आला. राजा बोला, घेणार तरी कोण? अशा वेळी मला गजर व्हावंसं वाटतं. या झोपलेल्या मनातला लढा माझा माझ्या अस्तित्वाशी, माझ्या त्या आसिफाला आणि आणि रेणुकाला सुद्धा आजपर्यंत आपण लढत आहोत. यात आपण समाधानी आहोत का? नाही ना? चला तर मग आपली आत्मशक्ती हाच आपला अलंकार. चला तर मग ही काढून टाकूया.
एक गावात एका गावी एक बकरी आणि तिचे सात पिल्ले राहत होते.
आणि काय? सात गोंडस पिल्ले राहत होते. त्या त्या जंगलामध्ये एक लांडगा होता. बकरी लांडग्याचा आवाज बेड बेडकासारखा असतो. पिल्लं जाता जाता खातात आणि मग त्यांना छान वाटतो शिरा. आणि मग आईला जाऊन सांगतात, मला पण तसा शिरा करून दे. मग आई म्हणाली, करून देते, खरं कोण शिक.
या कथेचे नाव आहे मैत्री असावी तर अशी. एक छोटीशी मुंगी होती आणि पांढरे शुभ्र कबूतर. दोघेही चांगले मित्र होते. एके दिवशी मुंगीला खूप तहान लागली.
या गोष्टीचे नाव आहे रामभक्त मारुती. वानरांचा राजा केसरी आणि राणी अंजनी जंगलात सुखाने राहत होते. वायुदेवाच्या आशीर्वादामुळे अंजनीला एक दिव्य पुत्र झाला, म्हणून त्याचे नाव मारुती ठेवले. मारुती फार बलवान होता. मारुतीचा जन्म झाला त्यावेळी सूर्य उगवत होता. माझ्या गोष्टीचे नाव आहे कोल्होबा आणि मुजगोबा. एके दिवशी काय झालं, कोल्हा रस्त्याने जात होता. त्याला मोठेचा आवाज येऊ लागला. तो इकडे तिकडे पाहू लागला. मग त्याला मग तो त्याला मग तो त्या आवाजाच्या दिशेने जाऊ लागला. मग
अहो दिवाण साहेब, एवढ्या पावसातून कसा आला बरं? काय सांगू वहिनी, भावाला बरं नाही म्हणून आलो. आले भावा भावाला बरं नाही म्हणून आलो. भावाला बरं नाही म्हणून आलो.
त्याचे नाव आहे महापूर. पावसाचा काही थांबायचा पत्ता नव्हता. नदीला महापूर आला होता. पुराचं पाणी गावात शिरलं होतं आणि त्या गावात सीता नावाची एक विधवाबाई राहत होती. लागल्यामुळे मारुतीला हनुमान असेही म्हणतात. मारुती हळूहळू मोठा झाला. त्यावेळी सुग्रीव हा वानरांचा राजा होता. मारुती त्याचा सेनापती झाला. येथेच त्यांची श्रीरामाशी पहिली भेट झाली. तो श्रीरामाचा थोर भक्त बनला. धन्यवाद.
माझ्या रायबाचं. तानाजींनी स्वराज्यासाठी आपल्या मुलाच्या हे लग्न बाजूला ठेवलं व शिवरायांचे आशीर्वाद घेऊन तानाजी व सूर्याजी कोंढाण्याच्या कामगिरीसाठी निघाले. मध्यरात्रीची वेळ होती. आभाळात चांदण्या लुकलुकत होत्या.
न वाजवता दप्पत दप्पत तानाजी. रस्त्याने जायचं असतं, चुकीच्या रस्त्याने जायचं नसतं, सरळ मार्गाने जायचं असतं. एक दिवस चार पिल्ले होती. एक दिवस ते खेळायला गेले होते. राजूच्या घरात छान शिरा केला होता.
मी तुझी तीन वेळा डुबकी घालून तुझी कुलाड पाण्यानं परत घेऊन ये. मग देवीने पाण्यात डुबकी मारून चांदीची कुलाड घेऊन आली. मग देवीने विचारले लाकूड तोड्याला, लाकूड तोड्या ही तुझी कुलाड आहे का? लाकूड तोड्या म्हणाला, नाही नाही, ही माझी नाही. मग देवी परत एकदा डुबकी मारून सोन्याची कुलाड घेऊन येते आणि मग.
त्यांनी शांत बसायचं आहे. हा, नाहीतर त्यांना मागं नेऊन पूर्ण जाणार. हा, सुरू.
नमस्कार. एकदा एका राजाने खुश होऊन लोहाराला चंदनाची बाग भेट दिली होती. लोहार.
आकाशात काळे ढग जमा झाले होते. थोड्याच वेळात पावसाची सुरुवात झाली होती. नाव आहे संस्कार कथा. एका गुरुकडे एक शिष्य रोज यायचा आणि म्हणायचा, मला गुरुपदेश द्या. त्यावेळी गुरु म्हणायचे, उद्या ये. तो उद्या आला की म्हणायचे, उद्या ये. असे दहा दिवस झाल्यावर.
ए, जरा बसा.
हॅलो, सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव यशस्वी तेजदीप कदम. मी इयत्ता दुसरी. माझ्या शाळेचे नाव श्री संकोली विद्या मंदिर मणिगे. माझ्या कथेचे नाव गुरुभक्ती येथील उपयोग. हिरण्यधनू नावाचा.
घेऊन गेला होता हो. तिथे किती मोठमोठ्या मशीन होत्या, त्यांनी किती सुंदर दिसत होते. सांगा ना बाबा, सांगा. आजी, तू आईला ते औषध का दिलंस ग? किती कडू होतं ते, मला खूप त्रास होत होता, मला गुदमरल्यासारखं होत होतं का आजी? तुला ऐक मुली, तुला सांगते, पिंजऱ्यात तू आता फडफडू नकोस, पेटून उठ तू रडू नकोस, पेटून उठ तू रडू नकोस. या जमान्यात दुर्योधनाच्या अवलादीची कमी नाही, वाचवायला कृष्ण सुद्धा येईल याची सुद्धा हमी नाही.
मांस खात असे. अन्न शिजवून किंवा भाजून खाणं हे त्यांना माहीत नव्हतं. पण पण.
प्रस्तावना अशी आहे की जेव्हा शिवाजी महाराज आणि मिर्झा राजांमध्ये तह झाला, त्यावेळी तहानुसार संभाजी राजांनी मिर्झा राजांची भेट घ्यावी असा झाला होता. रायगडावरून निघालेली संभाजी महाराजांची स्वारी दिवस कलाटला आला असताना मिर्झा राजांच्या तळाजवळ आली. भले मोठे पाण्याचे.
नमस्कार, मी Daksha Amit Somshetty, Rosary Rosary English School Ajara.
मधील इयत्ता आठवी शिकत असून आज मी तुमच्यासमोर छावा कादंबरीमधील भाग चार ह्याचे वाचन करणार आहे.
मन पिळवटणाऱ्या भावना त्यांच्या डोळ्यातून अश्रुरूपाने टपटपू लागल्या. ज्यांनी पायाच्या अंगठ्यानं मारलेली गाठ भल्या भल्यांना हातानंही उकलायाची नाही, त्या या सूरनिसांच्या नादी कसे लागलात पंत? अण्णाजी समोर असलेलेही त्यांना सोसले नाही. सरकन वळून त्याने पाठमोरे होत ते गरजले, जा, पुन्हा यांना आमच्या समोरही आणू नका कधी. आमच्या साऱ्या उमेदीवर यांनीच निकरे ठेवले आहेत. सीता, उचला यांना इथून आणि द्या फेकून कोठडीत. संतापाने अंगभर थरथर कापणाऱ्या संभाजी राजांकडे हंबीरराव पाहत होते. कधी काही वाघवे समोर आले की संतापणारे थोरले धनीही बघितले होते त्यांनी, पण हा मातच वेगळा वाटला हंबीररावांना.
वर तुरळक दाट वारे पिसळलेले चाफळलेले रक्त. कसे दिसत होते ते वळीव पावसाच्या मार्गिरीत तडाखून निघालेल्या मूळच्या अनेक रंगात चितारलेल्या रेखीव देखण्या पण क्षणात ओघळून फिसकटून गेलेल्या भित्तिचित्रांसारखे. मावळतीच्या डोंगर कडात सूर्य डुबला होता. इंद्रायणी आणि भीमा या.
खान, मुकर्रब खान, खलास खान यांच्या घेरात खांबाला जखडबंद ताठ गर्दनीच्या कैदी संभाजीराजांसमोर खडा टाकला.
पुजाऱ्यांनी भल्या पहाटे पूजा बांधलेल्या केदारेश्वराच्या रावळातील दगडी ठाणोया करंजे ठेवून वातीच्या ज्योती जागू लागल्या. रावळाचा गाभारा.
कर्ण पडला तेव्हा टेकडीच्या माथ्यावरचा मावळणारा सूर्य क्षणभर एकाएकी सतेज होऊन परशुचा आकार घेत दुसऱ्या क्षणासाठी न रेंगाळता पटकन क्षितिजापार झाला. सारी पश्चिम अंधुक दिसू लागली. वायुलहरीत चमचमणारे दवबिंदू खाली पडून मिळते. चारी दिशा प्रकाशहीन झाल्या, धरती दीन झाली. अश्वत्थाम्यानं आवेगानं पुढे होऊन कर्णाच्या भव्य कपाळाचं दीर्घ अवग्रहण केलं. दुर्योधनानं त्याचा हात घेऊन स्वतःच्या कपाळाला लावला. चित्रसेन त्याच्या त्या निमुळत्या नितळ चरणांवर कोसळला. कर्णाचा दिव्यात्मा ज्या चिरंतन दैदिप्यमान प्रकाश केंद्रातून आला होता त्या तेजोनिधीत परत विराम पावला. तरी.
एके दिवशी नगरातील सगळी मुलं एकत्र जमून नगराबाहेरच्या पठारावर खेळत होती. राजसभेचा खेळ खेळण्याची कल्पना कुणीतरी काढली होती. खरंच मुलं म्हणजे प्रतिसृष्टी निर्माण करणारे ऋषीच नसतात का? त्या दिवशी सगळ्यांनी राजसभेचा ताट उभा केला होता. जे जे दणकट होते.
वर्षामागून वर्ष मागं पडत चालली. मुलं मोठी होऊ लागली. अरण्यात निर्भयपणे फिरू लागली. कुठेही ती मिळून जात. त्यांना खेळण्यासाठी शतशृंग पर्वत अपुरा पडू लागला. भीम तर येताना वाघाची पिल्लं त्याच्या कानांना धरून फरफर ओढून आणू लागला.
भस्मासूर, भस्मासूर लगेच हजर. काय देवा, मी काय ऐकतोय? तुला मी वर कशासाठी दिलाय आणि तू लोकांचं भस्म करत सुटलायस? हे बघ, हे अजिबात चालणार नाही. ताबडतोब हा सगळा प्रकार बंद कर.
भस्मासूर म्हटला, मला ऑर्डर?
अशा प्रकारचे सामाजिक उपक्रम आयोजित करायचे तर त्या कामाप्रती खूप प्रेम असावं लागते, परिश्रम लागतात, पैसे तर लागतातच, परंतु आयोजकांनी मौल्यवान असणारा खूप सारा वेळ त्यासाठी खर्च करावा लागतो. तुम्हाला हा उपक्रम कसा वाटला ते मला नक्की कमेंट करून कळवा. व्हिडिओ जर आवडला असल्यास तो नक्की शेअर करा आणि अजूनही तुम्ही माझं चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, कारण Asmi या मराठी ब्लॉगच्या यूट्यूब चॅनलमध्ये एकाच प्लॅटफॉर्मवर तुम्हाला खूप विविधता असणारे विषय पाहायला मिळत आहेत. त्यामुळे या चॅनलला नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.